Pachora तालुक्यातील तारखेडा खुर्द येथे पुन्हा चोरट्यांनी डाव साधत मध्यरात्री तब्बल पाच दुकानं फोडली व दोन दुचाकीही चोरून नेल्याची घटना आज दिनांक 19 मार्च 2025 रोजीच्या मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास घडली आहे. Pachora तालुक्यातील तारखेडा खुर्द येथील मुख्य चौकातील प्रवेशद्वाराजवळील दोन CSC centre, किराणा दुकान, मेडिकल व दूध डेअरी फोडून चोरी केली आहे. तसेच दोन दुचाकी देखील चोरट्यांनी लांबविले आहेत. तर एक दुचाकी येथे आढळून येत असून सदर दुचाकी ही चोरट्यांनी कुठून तरी चोरी करून येथे आणत चोरी करणे कामी वापरली असावी असे निदर्शनास येत आहे. मागील महिन्यात येथील स्टेट बँक चोरट्यांनी फोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. त्यातच आता ही दुसरी घटना एका पाठोपाठ एक घडल्याने चोरीचे सत्र थांबता थांबत नसल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या भुरट्या चोरट्यांचा शोध Pachora पोलिसांनी घ्यावा, रात्रीची गस्त इकडे वाढवावी अशी मागणी जोर धरीत आहे. घटनेची माहिती मिळताच Pachora पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली असून पंचनामा अंती किती मुद्देमालाची चोरी झाली हे स्पष्ट होईल व गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू होईल. मात्र या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.